दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर काही तासांतच अल्पसंख्याक विकास विभागानं अगदी पंच्याहत्तर शाळांना अल्पसंख्याक दर्जा दिला आणि वाद निर्माण झाला. हा वाद ताजा असतानाच Nagpurच्या किदवई या अल्पसंख्याक शाळेत एका शिक्षकावरच हल्ला झालाय. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मुख्याध्यापकांसमोरच शिक्षकावर हल्ला झाल्यानं अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शिक्षण संस्थांमध्ये नेमकं काय सुरू आहे असा सवालच उपस्थित होतोय.
रुजू केलेला आहे आणि आपल्या
नाही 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 तुम्ही माझ्या पत्राचं उत्तर द्या, अन्यथा लिखित द्या. तुम्ही कोण हो सर आमच्या मधात बोलणारे?
मैं सर से बात कर रहा हूँ.
नाही नाही तुम्ही कोण?
मैं सर से बात कर रहा हूँ. मैं बात कर रहा हूँ.
नाही नाही
बंद करो.
उत्तर Nagpuraतील आशीनगर परिसरातील किदवई हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पुन्हा एकदा वादात सापडलंय. दहावी परीक्षेचा पेपर सुरू असताना शाळेचे मुख्याध्यापक मजीद खान यांच्या कक्षात शाळेचे दुसरे शिक्षक मुमताजिन खान यांनी सगीर अहमद या शिक्षकावर हल्ला केल्याचा आरोप आहे. नोकरी लावण्यासाठी शाळेतील शिक्षकांकडून तीस लाख रुपये घेतले जात होते आणि दरमहा तीस हजार रुपये लाच घेतली जात होती. ही लाच देणं बंद केल्यामुळे हल्ला केल्याचा आरोप सगीर अहमद यांनी केलाय.
पण एका मुख्याध्यापकाने समोरच्या माणसाला सांगणे की तू मार, अश-, अशातला प्रकार आहे. आणि ही त्यांची हिंमत वाढलेली आहे. कारण काय तर स्वतः संस्थेचे उपाध्यक्ष वकील प्रवेश ते, ते मुख्याध्यापकाच्या शेवर बसतात आणि ह्या दोघांना समोर बसवतात आणि जेव्हा मी सही करायला जातो तेव्हा मला धमक्या देतात.
त्यांनी जे हल्ला केला ते कोण होते?
ते मुख्याध्यापकाच्या आणि वकील परवेजच्या एकदम जवळचे, त्यांच्यासोबत कोर्टमध्ये हजर राहणारे, शाळा सोडून कोर्टात हजर राहणारे मुंतजिम खान आहे.
शिक्षक होते. ते शिक्षकच आहे.
ते शिक्षकच आहे, ज्युनियर कॉलेजचे शिक्षक आहेत ते.
काय कारवाई झाली पाहिजे लोकांना?
या लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे. पूर्ण माझी एकच मागणी आहे, पूर्ण शाळेची अपॉइंटमेंट पासून तर पूर्णच जवळपास तिथे शिक्षकांचा स्टॉप खूप मोठा, पण नवीन भरत्या झालेल्या त्या इलिगल आहे अकरा भरत्या, अजून तिथे जवळपास त्या संस्थेत पंचवीस तीस भरत्या अजून व्हायच्या आहे.
किती किती शिक्षक असेल तिथे? राज्यात साडेआठ हजार अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहेत. अल्पसंख्याक दर्जा मिळाल्यानंतर शाळांना स्वतः शिक्षक भरती करता येते आणि आरटीआयच्या कायद्याची अटही लागू होत नाही. दिवंगत अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर काही तासातच पंच्याहत्तर शाळांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आल्याने वाद निर्माण झाला आहे. या घटनेनंतर राज्यातील अल्पसंख्याक शाळांमधील अनियमितता तपासण्यासाठी राज्य सरकारने चौकशी सुरू केली आहे. चौकशीमुळे न्याय मिळेल या अपेक्षेने काही शिक्षकांनी पगारातून संस्थेला लाच देणे थांबवले असल्याचे सांगितलं जात आहे. लाचेचे पैसे देणे थांबवल्यामुळेच हा हल्ला झाल्याचा दावाही राज्य अल्पसंख्याक आयोगाने केला आहे.
राज्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळांचा मनमानी कारभार उघड झाल्याचा आरोप राज्य अल्पसंख्याक आयोगानं केलाय. या शाळांनी विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ केल्याचा आरोपही करण्यात आलाय. अल्पसंख्याक दर्जाच्या नावाखाली शिक्षक भरती करून तीस ते चाळीस लाख रुपये लाच घेणं आणि दरमहा दहा हजार रुपये उकळणं असे प्रकार सुरू असल्याचा आरोप आयोगानं केलाय. धक्कादायक म्हणजे किदवई हायस्कूलमध्ये चार शिक्षकांना नोकरी देण्याच्या आमिषानं त्यांचं लैंगिक शोषण झाल्याच्या लेखी तक्रारी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडे दाखल झाल्या.
संस्थाचालक आणि संबंधित व्यक्तींकडून महिलांच्या फोनवर लैंगिक छळ केल्याच्या ऑडिओ रेकॉर्डिंग्जही आयोगाकडे असल्याचं सांगितलं जात आहे.
लेकिन महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी ने जब ये शालार्थ आईडी वाला जब इन पे केसेस चलाया, सारे टीचरों पे गुना दाखिल करवाए और डिप्यूटी डायरेक्टर को जेल भेजा, तो तब से जो मामला जो है वो बिगड़ गए। इससे पहले भी हमने इस स्कूल पर एफ I R दर्ज कराई पांच पावली थाने में, क्योंकि इन्होंने चार लेडीज से तीस तीस लाख रुपए की डिमांड की थी और उन लोगों ने कुछ तो भी बीस बीस लाख रुपए इन मुख्य अध्यापक को दिया था। तो और उसके बाद में मेरे पास कंप्लेंट आई कि हमसे पैसे लेके ड्यूटी देने का झांसा दिया और इन्होंने हमसे पैसे भी ले लिया और ड्यूटी भी नहीं दिया। तो जब से ये डिस्प्यूट चालू है और कुछ लेडीज़ जो टीचर है उनकी ऐसी भी कंप्लेंट थी कि ये टीचर की नौकरी देने के बदले में और कुछ भी दूसरा कुछ चीज़ें डिमांड करते हैं, तो ऐसी भी थी, उसके भी अंतर्गत इन पर गुना दाखिल पांच पावली थाने में किया गया।
NDTV मराठीकडे या ऑडिओ क्लिप्स उपलब्ध आहेत, मात्र संबंधित महिलांची ओळख उघड होऊ नये म्हणून त्या जाहीर करण्यात आलेल्या नाही. किदवई शाळेतील गैरप्रकार अनेक दिवसांपासून सुरू असल्याचं संस्थेतील काही व्यक्तींनी सांगितलंय.
ट्रस्ट ऑफिस है, उनकी तरफ से भी हमारे को इस पर स्टे मिला था और शिक्षण विभाग उपसंचालक उनके तरफ से भी स्टे मिला था, लेकिन इन्होंने नियुक्तियाँ की और भरपूर पैसे लिए, जिसके अंदर में एक एक कैंडिडेट से इन्होंने पैंतीस से चालीस लाख रुपए लिए। इसके ऊपर में जो मुख्य अध्यापक पर अनेक गुना दाखिल है, इनके ऊपर में कई एफ I R है, इनके ऊपर में सेक्सुअल हरासमेंट के केसेस है, इनको जो है कंडीशनल बेल जो है हाई कोर्ट ने दी है और ये लोगों को डरा रहे हैं, धमका रहे हैं। और ये जो मुंतजिम खान जो है ये शिक्षक है और ये मुख्याध्यापक कक्ष में हर वक्त बैठे रहते हैं, विद्यार्थियों को पढ़ाते नहीं है। यही हमारी मांगनी है।
मात्र किदवई हायस्कूल प्रशासनानं सर्व आरोप फेटाळले. सगीर अहमद हे व्हिडिओ चित्रीकरण करत असताना त्यांना धक्का लागून ते पडले असं शाळेनं म्हटलंय.
बळजबरीने सही केली आणि माझ्याशी वादावाद करत होते. त्यांच्याकडे C C T V footages आहे, माझ्याकडे C C T V footages आहे. हीच घटना घडली आहे तिथे. आणि त्याच्यामध्ये जे आहे आमचे शाळेचे मुंतजिम खान जे बसले होते, तर त्यांनी म्हणे सर म्हणे जाऊ द्या इथं एवढा म्हणजे क-, कशाला हे करता म्हणे तुम्ही. तर त्यांच्यामध्ये थोडासा वादविवाद झाला, तर ते पडले तिथे आणि त्यांना का म्हणते रक्त लागलं, म्हणजे त्यांना मा हे झालं आहे. ड्युटी लावलेली आहे आणि ते महिला शिक्षकांना पैसा वगैरेचा रोजचा काही प्रश्नच येत नाही इथे. अ, त-, आपले जे कर्तव्य आहे ते कर्तव्य जर आपण बरोबर प-, नियमाप्रमाणे पार पाडले तर असं काही रोष वगैरे नाही. आणि ते प-, खूप जुनी घटना आहे आणि पॅरे काय म्हणते आयोगाकडे त्यांनी जे तक्रार वगैरे केली याचा काही संबंधच नाही आहे.
अल्पसंख्याक दर्जा मिळाल्यानंतर शासनाच्या अनेक नियमांपासून सूट मिळते, त्यामुळे अनेक शाळांना हा दर्जा हवा असतो. मात्र शिक्षक भरतीची मुभा मिळाल्यानंतर पैसे घेऊन भरती केल्याच्या अनेक घटना नागपूर जिल्ह्यात घडल्या.
तीस लाख रुपये घेऊन नोकरी देणं आणि महिला शिक्षकांचं लैंगिक शोषण करणं अशी गंभीर प्रकरणं समोर येत आहेत. हे शिक्षण क्षेत्रासाठी घातक आहे. या प्रकरणी राज्य सरकारनं चौकशीचे आदेश दिलेत.
दिवंगत अजित पवार यांच्या निधनानंतर काही तासातच राज्यातील पंच्याहत्तर शाळांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आला होता. मनमानी कारभार आणि शिक्षक भरतीतून पैसे कमावण्यासाठी शाळांना हा दर्जा हवा असतो असा आरोप केला जात आहे. तसेच आर टी अंतर्गत पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची अटही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळांना लागू होत नाही. त्यामुळे शिक्षक भरती आणि विद्यार्थ्यांच्या शुल्कातून कोट्यवधी रुपये कमावणाऱ्या शाळांवर नियंत्रण आणण्याची गरज आहे. आता या प्रकरणात शिक्षिकांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी पोलीस ठाण्यात दाखल झाल्याने अल्पसंख्याक विकास विभागाच्या महिला मंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडून संबंधित महिलांना न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.